नमस्कार मित्रांनो, तर मी आज तुम्हाला एक प्रेरणादायी कथा सांगणार आहे. तर कथेचे नाव आहे कष्टाचे फळ. तर कथा सुरू करण्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. एका गावात एक म्हातारा शेतकरी राहत होता. त्याला पाच मुले होती व ती सर्वच्या सर्व खूप आळशी होती. त्यांना कष्ट करणे हे माहीतच नव्हते. ते फक्त वडिलांच्या पैशावर मजा करायचे. त्यांच्या वडिलाच्या मनात नेहमी विचार यायचा की आपण गेल्यानंतर आपल्या आळशी मुलांचे कसे होणार व त्यांचा संसार कसा चालणार. यावर त्या शेतकऱ्याला एक कल्पना सुचली. ते एके दिवशी आपल्या पाचही मुलांना जवळ बोलावतात व त्यांना सांगतात की आपल्या पूर्वजांनी शेतामध्ये एक सोन्याने भरलेले हंडे पुरून ठेवले आहे. मी गावाला गेल्यावर तुम्ही ते शेत खणा व धन काढून ते आपापसात वाटून घ्या. दुसऱ्या दिवशी तो शेतकरी गावाला गेल्यानंतर त्याच्या पाचही मुलांनी सोन्याचा हंडा मिळवण्यासाठी सर्व शेत खणून काढले, पण त्यांना सोन्याचा हंडा काय सापडला नाही. मग त्यांनी विचार केला की एवढे शेत आपण खणलेच आहे तर यात धान्य पेरावे, म्हणून त्यांनी तिथे धान्य पेरले. त्यावेळेस पाऊसही चांगला पडला व त्यांनी पेरलेल्या धान्यामुळे त्यांना भरघोस उत्पन्न मिळाले. त्यांनी ते बाजारात जाऊन विकले व त्या बदल्यात त्यांना भरपूर धन मिळाले. गावाहून वडील आल्यानंतर त्या पाचही मुलांनी झालेला प्रकार वडिलाला सांगितला. तेव्हा ते बोलले की मी तुम्हाला याच धनाबद्दल सांगितलं होतं. जर तुम्ही अशीच मेहनत केली तर तुम्हाला दरवर्षी असेच धन मिळत राहील. मित्रांनो, या कथेचे तात्पर्य इतकेच की कष्टाचे फळ हे नेहमी गोड असते.